नमस्कार, मी अनिता पाध्ये. मायाजाल या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी राजकुमार यांच्याबद्दल बोलते आहे. राजकुमार यांचा किस्सा एक आहे ना, तो मी तुमच्याशी शेअर केला नाही ना तर मला असं वाटेल की राजकुमार यांच्याबद्दलचा हा एपिसोड अपूर्ण राहील. पैगाम हा चित्रपट राजकुमार यांनी केला होता. त्याच्याबरोबर त्या, त्या या चित्रपटामध्ये त्यांचे सहकलाकार होते दिलीपकुमार. जे दिलीपकुमार त्या चित्रपटाचे हिरो होते आणि त्यांच्या मोठ्या भावाची भूमिका राजकुमार यांनी केली होती. आणि चित्रपटामध्ये एक सीन असा होता की जे मिल मालक मालक आहे या चित्रपटामधला, तर त्याच्या मुलीशी म्हणजे वैजयंतीमाला दिलीपकुमार यांचं प्रेम प्रकरण सुरू होतं. आणि हे मोठ्या भावाला म्हणजे राजकुमारना कळल्यानंतर राजकुमार रागवतात आणि एक थप्पड दिलीप कुमारना त्यांच्या गालावरती मारतात. तर हा प्रसंग वास्तववादी व्हावा म्हणून राजकुमार यांनी ना थोडीशी जरा जोरानेच दिलीपकुमार यांच्या तोंडावरती थप्पड मारली होती. आणि ही गोष्ट दिलीप कुमारना अजिबात आवडली नाही. आणि त्या दिवशी त्या क्षणी म्हणजे तो सीन झाल्यानंतर त्यांनी मनोमन असं एक पण केला होता दिलीप कुमारनी की यापुढे मी आयुष्यात कधीसुद्धा राजकुमार बरोबर काम करणार नाही. आणि हे त्यांनी त्यांचा जो पण होता तो त्यांनी तो अगदी म्हणजे कायम चालवला होता पुढे. मात्र छत्तीस वर्षानंतर असा एक प्रसंग झाला, असा एक चित्रपट आला ज्याच्यामध्ये राजकुमार आणि दिलीपकुमार पुन्हा परत आले. आणि तो चित्रपट म्हणजे सुभाष घई दिग्दर्शित सौदागर. आज छत्तीस वर्षानंतर जेव्हा सुभाष घईंनी असं ठरवलं की दोन मित्रांची कथा आहे की जे ज्या मित्रांची आधी मैत्री असते परंतु नंतर त्यांच्यामध्ये वैर येतं आणि मग नंतर पुन्हा ते कसे एकत्र येतात वगैरे, तर या कथेवरती त्यांनी जेव्हा चित्रपट करायचं ठरवलं तर त्यावेळेला असं झालं होतं की विधाता कर्म हे चित्रपट त्यांनी केले होते आणि त्याच्यामध्ये दिलीपकुमार यांची प्रमुख भूमिका होती. त्याच्यामुळे दिलीपकुमार यांच्याशी खूप चांगले संबंध होते आणि दिलीपकुमार यांच्याबद्दल तर म्हणजे अभिनय सम्राटच होते ते. त्यामुळे त्यातल्या एका मित्राची भूमिका दिलीप कुमारना त्याच्यासाठी त्यांना साईन करायचं हे सुभाष घईंनी अगदी मनाशी पक्कं केलं होतं.
कथेचा आकार सगळा आला त्याला कथेला. त्याच्यानंतर एक दिवस ते दिलीप कुमारना भेटायला गेले त्यांच्या बंगल्यावरती आणि त्यांनी त्यांना कथा सगळी ऐकवली. त्याच्यानंतर त्यांचा रोल जो होता तो सगळं ऐकवला की दोन मित्रांची कथा आहे वगैरे सगळं. आणि दिलीपकुमार यांचे पण म्हणजे त्यांना रोल तर आवडलाच, कथा पण आवडली आणि सुभाष घई यांच्याशी चांगले संबंध असल्यामुळे त्यांनी लगेच होकार दिला की ठीक आहे, मी तुझ्या चित्रपटामध्ये काम करायला तयार आहे म्हणून. त्यांचा होकार घेतल्यानंतर
सुभाष घई घरी जायला निघाले तर पोर्च पर्यंत दिलीपकुमार त्यांना सोडायला आले आणि सुभाष घई गाडीमध्ये बसले आणि दिलीप कुमारनी असं वाकून खिडकीतनं विचारलं की लेकिन मेरे दोस्त का रोल कौन कर रहे हैं?
सुभाष घईंना असा प्रश्न पडला की कारण त्यांच्या डोक्यामध्ये होतं की दुसरा जो रोल आहे मित्राचा ते राजकुमारना आपण द्यावा म्हणून. तर त्यांनी हळूच ड्रायव्हरला सांगितलं की गाडी सुरू कर दो. आणि गाडी सुरू होत असतानाच त्यांनी दिलीप कुमारना सांगितलं की राजकुमार, म्हणजे दिलीप कुमारना त्याच्यावरती प्रतिक्रिया द्यायची किंवा काही बोलण्याची संधी सुद्धा सुभाष घईंनी दिली नाही. त्याच्यानंतर दिलीपकुमार यांचा होकार मिळाल्यानंतर सुभाष घई राजकुमारकडे गेले. त्यांना सुद्धा त्यांनी त्यांचा रोल समजवला, सगळा सांगितला, कथानक सांगितलं. तर राजकुमारना सुद्धा त्यांना आवडला, तर त्यांनी पण लगेच होकार दिला की ठीक आहे, मी तुझ्याबरोबर काम करायला रेडी आहे म्हणून. तर पुन्हा त्यांनी मात्र सगळं झाल्यानंतर होकार बिकार दिल्यानंतर राजकुमारनी पण तोच प्रश्न विचारला जो दिलीप कुमारनी विचारला होता की मेरे दोस्त का रोल कोण कर रहा है. तर सुभाष घईंनी त्यांना सांगितलं की दिलीपकुमार. आता त्यांना असं वाटलं होतं की दिलीपकुमार यांचं नाव ऐकल्यानंतर राजकुमार नकार देतील, म्हणतील की मी आता नाही काम करणार तुझ्या चित्रपटामध्ये वगैरे. पण राजकुमार यांनी त्यांच्या स्टाईलनी सुभाष घईंना उत्तर दिलं की अच्छा दिलीपकुमार, हाँ, राजकुमार के बाद अगर इंडस्ट्री में कोई अच्छा ॲक्टर है तो वो है दिलीपकुमार. आणि खरं म्हणजे सुभाष घईंनी हा चित्रपट सुरू करण्यापूर्वी आणि सुरू करताना सुद्धा इंडस्ट्रीतल्या अनेक लोकांनी त्यांना सांगितलं होतं की बाबा रे, या दोघंही दोघंही जे आहेत ते कलाकार दमदार आहेत, परंतु त्यांचं एकमेकांशी कधी पटलेलं नाही आहे आणि दोघंही आपापल्या मस्तीमध्ये जगतात, तर त्याच्यामुळे तुला हे सगळं शूटिंग करणं दोघांना एकत्र घेऊन किंवा काही हे खूप त्रासाचं पडेल. तरीसुद्धा हे काही नाही चॅलेंज म्हणून सुभाष घईंनी हा चित्रपट सुरू केला होता. मात्र चित्रपट सुरू झाल्यानंतर त्यांना लोकांचं जे बोलणं होतं, त्यांना लोकांनी जे सल्ले दिले होते त्याची त्याचं पडताळा त्याच्यामध्ये आला. कारण असं व्हायचं की दिलीपकुमार आणि राजकुमार हे सेटवरती एकत्र असायचे, मात्र एकमेकांशी एक चकार सुद्धा शब्द बोलत नसत. म्हणजे राजकुमार उजव्या कोण्यामध्ये बसत असत सेटच्या, तर दिलीपकुमार डाव्या बाजूला कोपऱ्यामध्ये बसत असत आणि एकमेकांकडे बघणं नाही, एकमेकांशी बोलणं नाही.
आणि दिलीपकुमार यांनी थोडंसं मात्र नमतं घेतलं होतं आणि त्यांनी सुभाष घईंना सांगितलं होतं चित्रपट सुरू झाल्यानंतर, शूटिंग सुरू झाल्यानंतर की तुम्ही तू ना माझ्यापेक्षा जरा राजकुमारला जास्त भाव दे, नाही तर मग तुझं शूटिंगमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. अर्थात सुभाष घई दोघांना सुद्धा तेवढाच मान देत होते. आणि मी तुम्हाला सांगते बघा, तुम्ही हा चित्रपट पुन्हा बघा. मी आता हा सगळा किस्सा सांगितल्यानंतर या चित्रपटामध्ये अनेक सीन्स आहेत ज्याच्या जे दिलीपकुमार आणि राजकुमार यांचे बरोबरचे सीन आहेत, प्रेमाने एकमेकांशी बोलण्याचे सीन आहेत मित्र म्हणून. आणि इमली का बूटा हे गाणं दोघांनी एकत्र गायलेलं आहे. म्हणजे पार्श्वगायन जरी दुसऱ्याचं असलं तरी हे एकत्र गाणं त्यांचं आहे. मात्र हे गाणं आणि ते सीन्स बघितल्यानंतर तू कुठल्याही प्रेक्षकाला हे पटणार नाही की ही माणसं जे नऊ महिने शूटिंग चालू होतं सौदागरचं, त्या सौदागरच्या नऊ महिन्यांमध्ये एकमेकांशी चकार शब्दसुद्धा सेटवर बोललेले नाहीत. अर्थात हा दोघांचाही व्यावसायिकपणा आहे आणि तो वाखाणण्यासारखा आहे की भले प्रत्यक्ष आयुष्यामध्ये एकमेकांशी न पटो, मात्र कॅमेरा समोर आल्यानंतर त्यांच्या कुठल्याही वागण्यामधनं किंवा बोलण्यामधनं, त्यांच्या अभिनयामधनं हे दिसत नाही आपल्याला की ह्या दोघांचं वैर होतं किंवा काही. कसा हा सगळा अशा पद्धतीने सौदागर एकत्र दोघांचा चित्रपट सुभाष घईंनी केला. हा चित्रपट चांगला चालला सुद्धा. आणि छत्तीस वर्षानंतर दिलीपकुमार आणि दिलीपकुमार आणि राजकुमार यांची जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांना बघायला मिळाली आणि दोघांनी आपल्या अभिनयाने तेवढाच सर्वांना आनंद दिला. तर असे होते राजकुमार, एक वेगळं व्यक्तिमत्व. आणि मला खूप कायम मला या गोष्टीचा आनंद वाटत राहिला की राजकुमार यांच्याशी बोलण्याची, त्यांची मुलाखत घेण्याची संधी मला मिळाली. बेताज बादशाहच्या वेळेला मी जसं म्हटलं की मी ममता कुलकर्णीला भेटायला गेले होते आणि मी तेव्हा राजकुमार यांच्याशी माझी छोटीशी एक भेट झाली होती. मात्र त्यावेळेला मी मला असं वाटलं होतं की त्यांची तब्येत जरा काही ठीक नसावी, मग मला ते खूप थकलेले आणि असे जरा बारीक वगैरे असे झालेले दिसले होते. आणि त्याच्यानंतर असं झालं की काही काळामध्येच त्यांच्या निधनाची बातमी इंडस्ट्रीमध्ये आली आणि सगळ्यांनाच धक्का बसला. आणि त्याच वेळेला कळलं की जो संवाद फेकमध्ये इतका ज्यांचा आवाज आणि संवाद फेक ही इतकी लोकप्रिय होती की त्याच्यासाठी लोक प्रेक्षक जायचे ते राजकुमार यांचे चित्रपट बघण्यासाठी. तर त्यांना घशाचा कॅन्सर झाला होता, थ्रोट कॅन्सर झाला होता आणि त्याच्यामध्ये त्यांचं निधन झालं राजकुमार यांचं.
अवघे म्हणजे सत्तरी सुद्धा त्यांनी कंप्लीट केली नव्हती, सिक्स्टी नाईन इयर्स त्यांचं होतं त्यावेळेला. आणि मी तुम्हाला सांगते की त्यांनी आपल्या व्हीलमध्ये जे त्यांनी व्हील केलं होतं मृत्यूच्या आधी, तर त्याच्यामध्ये त्यांनी हे लिहिलं होतं, त्याचं अगदी म्हणजे लेखी असं त्यांनी सगळं नमूद केलं होतं, माझा जेव्हा निधन होईल तेव्हा माझ्यावरती अंत्यसंस्कार झाल्यानंतरच ही बातमी इंडस्ट्रीमध्ये तुम्ही सांगा. म्हणजे घरच्यांना हे त्यांनी सांगितलं होतं की ती बातमी माझ्या निधनानंतरच तुम्ही सांगा, माझ्या अंत्ययात्रेला चित्रपटसृष्टीमधलं कोणी येऊ नये की किंवा अगदी जवळच्या परिवारातली किंवा मित्रमंडळीमधली जवळचे माणसं आहेत त्यांनीच उपस्थित असावं, अशी त्यांनी इच्छा त्याच्यामध्ये लिहून ठेवली होती. आणि त्याच्याप्रमाणे त्यांचं निधन झालं, त्यांचे त्यांच्यावरती अंत्यसंस्कार झाले आणि त्याच्यानंतर त्यांच्या निधनाची बातमी इंडस्ट्रीमध्ये सांगण्यात आली. कदाचित मला असं वाटतं की ही जी बेगडी दुनिया आहे चित्रपटसृष्टीची म्हणतात, खरं म्हणजे सगळं सगळं जगच बेगडं आहे, फक्त ग्लॅमर आहे चित्रपटसृष्टीमध्ये म्हणून त्याला असं म्हटलं जातं की ही चढते सूरज को सलाम करने वाली वगैरे. तर अशा ह्या थोड्याशा खोट्या दुनियेमध्ये लोक येतील, खोटं खोटं आपल्याबद्दल स्तुती करतील, आपली खोटे अश्रू ढाळतील, हे कदाचित राजकुमार यांना नको असावं आणि म्हणूनच त्यांनी ही इच्छा लिहून ठेवली होती. मात्र एका इतक्या चांगल्या कलाकाराचा इतका दुर्दैवी अंत व्हावा आणि त्या म्हणजे ते लोकांना कळू पण नाही की त्यांना काय आजार झाला होता आणि मृत्यू त्यांचा कसा झाला, हे खरंच दुर्दैवाची गोष्ट आहे. राजकुमार यांची एक मी खासियत सांगते, कलाकार म्हणून ते मोठे होते आणि संवाद फेक जसं मी म्हटलं त्याच्यामध्ये मास्टर होते ते, आणि हे तर सर्वांना माहिती, मी त्याच्यामध्ये काही वेगळं सांगत नाहीये. परंतु मला असं वाटतं ना की राजकुमार हा भारतीय चित्रपटसृष्टीमधला एकमेव कलाकार असावा की ज्यांनी आपलं संपूर्ण कारकिर्दी आपल्या मस्तीमध्ये केली आणि तरीसुद्धा चित्रपटसृष्टीने त्यांना बाजूला सारलं नाही कधी. कारण याचं कारण असं होतं की राजकुमार यांचा फोटो, यांचं नाव पोस्टरवर आलं की लोक प्रेक्षक आहे ते त्यांच्यासाठी चित्रपट बघायला जात असत आणि त्यांनी सुद्धा फार खूप काही चित्रपट केले नाही. मला असं वाटतं पूर्ण संपूर्ण कारकिर्दीमध्ये त्यांनी सत्तर एक चित्रपट केले, मात्र त्यांचे जास्तीत जास्त चित्रपट हे यशस्वी झालेले आहेत. आणि म्हणूनच असं म्हणतात ना की एक चलतं नाणं होतं राजकुमार म्हणून, म्हणून चित्रपटसृष्टीने सुद्धा त्यांचा जो काय असा एक तो जी मस्ती होती, त्यांचं जे वागणं होतं थोडं विक्षिप्त किंवा काही ना, हे सगळं सहन केलं. मात्र राजकुमारना एक आणखीन त्यांची एक खासियत आणखीन मी सांगेन, आता मला बोलता बोलता आठवलं की राजकुमार हे आणि एक त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते कधीही कुठल्याही निर्माता दिग्दर्शकाकडे काम मागायला गेले नाहीत. मायाजालमध्ये असेच अनेक काही किस्से अनेक कलाकारांचे आपल्याला वेगवेगळे किस्से ऐकायला मिळतील, मी आपल्याशी शेअर करेन, तेव्हा बघत राहा मायाजाल. धन्यवाद.